सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा.
माझ्या वार करी पाट समजली खरी, देह देवाची पंढरी, विठू मनाच्या गाभारी, श्वास झाल जपमाळ मन चिपळ्यानी टाळ.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. अखंड हरिणाम सप्ताह, मौजे शेळकेवाडी, पिंपळोली, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
नामोच्चार मुखाला आला त्याचा संसार सफळ झाला. उदाहरण संत श्रेष्ठ ज्ञानोबा. माझ्या ज्ञानदेवांचं नाम मुखाला आलं त्याचा संसार सफळ झाला. कोण सांगतंय? सेना महाराज सांगतात. येऊन नरदेहासी, नरदेहाला आलोत, नरदेहरूपी संसाराला आलोत, वाचे उच्चारी ज्ञानेश्वर. ज्ञानोबरायांचं नामचिंतन करा, नामचिंतन करा, फळ काय? तयाचा संसार सफळ झाला गे माये. ज्ञानोबरायाच्या नामोच्चाराची काही फलश्रुती शास्त्रात आणली. ज्ञानोबरायाचं नामचिंतन केलं ज्ञान प्राप्त होतं. ज्ञानोबरायाचं नामचिंतन केलं कळी काळाची बाधा टळते. वा. ज्ञानोबरायाचं नामचिंतन केलं ब्रह्मपद प्राप्त होतं. आणि ज्ञानोबरायाचं नामचिंतन केलं संसार सफळ होतो. वर्ग पहिलं पहिलं फळ ज्ञानोबरायाचं नामचिंतन केलं ज्ञान प्राप्त होतं. ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणता ज्ञानदेव देतो, वासुदेवची होतो अखंड वदनी वदे.
म्हणता
ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणता ज्ञानदेव
ज्ञानदेव.
वाङ्मयाचं मंदिर असावं. वाङ्मयाचं, आपण महादेवाचं मंदिर बांधतो, मारुतीरायाचं, रामाचं, पण वाङ्मयाचं मंदिर असावं. गाथा मंदिर, ज्ञानेश्वरी मंदिर, गीता मंदिर, ही संकल्पना महाराष्ट्रात पहिली कोणी मांडली माहिती का? गोविंद महाराज केंद्रे यांनी मांडली. वाङ्मयाचं मंदिर, गाथा मंदिर नंतर, गीता मंदिर नंतर वाङ्मयाचं मंदिर असावं ही संकल्पना मांडली गोविंद महाराज केंद्रे यांनी.
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर.
कारण गोविंद महाराजांच्या अंत्येष्टीच्या वेळी स्वतः पांडुरंग महाराज घुले यांनी हे सांगितलं होतं, वाङ्मयाचं मंदिर व्हावं हे आमच्या मनात अगोदर नाही आलं, अगोदर गोविंद महाराजाच्या आलं. गोविंद महाराज केंद्रे बीड जिल्ह्यातले होते, आळंदीला आले. ते मग ते स्वतः सांगायचे, ते म्हणायचे माझं नाव शाळेत काय, धर्मशाळेतही नव्हतं म्हणले. <laughs> शालेय शिक्षण नाही, पण ज्ञानेश्वरी मंदिर त्यांनी बांधलं. आणि ज्ञानेश्वरी कित्येक अध्याय त्यांचे कंठस्थ होते. काय बरं, काय कारण? काही नाही, त्यांना फक्त श्री गुरु पांडुरंग महाराज वैद्य होते आळंदी. त्यांनी सांगितलं, गोविंदबा माऊलीच्या समाधी अजान वृक्षाखाली बसा. प्रत्येक ओवी, प्रत्येक अक्षरागाने श्री ज्ञानदेव श्री ज्ञानदेव श्री ज्ञानदेव अशी नुसती बोटं फिरा ओवीवर. तर ते श्री ज्ञानदेव श्री ज्ञानदेव म्हणता म्हणता ज्ञानदेव देतो खडखड खडखड ज्ञानेश्वरी वाचायला लागले.
वा
ज्ञानेश्वरीचं मंदिर बांधकाम सुरू केलं.
हो, याला म्हणायचं ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणतात, ज्ञानदेव देतो. उदाहरण गोविंद महाराज केंद्रे, अक्षर शिकलेले नाही पण काय प्रगती झाली महाराज. ज्ञान प्राप्त होतं एक, ज्ञानोबराच्या नामचिंतनाने कळी काळाची बाधा टळते.
टळते टळते.
ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणता वाचे, भय कळी काळाचे नाही तया. किंवा निळा म्हणे ज्यांच्या नामे करिता घोष, नातळती दोष कळी काळाचे. पंढरपूरला आखाडा भरला, आखाडा हिंद केसरी. आणि मग मोठी कुस्ती रंगली, अशी रंगली की परराज्यातला एक कोणीतरी पैलवान आला आणि त्यांनी महाराष्ट्रातले सगळे पैलवान चितपट केले. अरे महाराष्ट्र खाली पायाची पाळी आली. मग त्या काळात पंढरपूरला स्वानंद सुखनिवासी जोग महाराज आले होते, पट्टीचे पैलवान होते. मग काही मंडळीने विनंती केली, जोग महाराज तुम्ही या पैलवानाला पाडा.
आहा आहा.
आता जोग महाराजच होते. पांडोबा म्हणले विष्णू धरे कुस्ती. पांडोबा म्हणजे जोग महाराजाची बंधू. जोग महाराजाने कुस्ती धरली त्याच्याशी. महाराष्ट्रातले पैलवान लोळवतो, आणि महाराष्ट्र आहे हा, इतर राष्ट्र आहेत, हे महाराष्ट्र आहे. <laughs> जोग महाराजांनी त्याला आभाळी डाव टाकला. आभाळी डाव कीर्तन झाल्यावर माझी गाठ घ्या मग सांगतो, कारण मी त्यांच्याच तालमीतला पैलवान आहे. बर, आभाळी डाव टाकला आणि पैलवान चितपट केला. जोग महाराजाची जंगी मिरवणूक काढली पंढरपुरात. त्या काळात आमच्या गोदावरीच्या काठावर एक साधू राहत होते, त्यांचं नाव योगीराज गंगागिरी मा.
वा वा.
ते पंढरपूरला निघाले का त्यांची झोपडी पेटून द्यायची. माग बँकेचं खातं कुठे ना अमुक, ते आमच्याकडं, त्यांच्याकडे नाही.
हो हो.
हो, ते झोपडी पेटून द्यायची, नीट निघायची माग. मग ते गंगागिरी महाराज होते. लोक म्हणले चला साधूच्या दर्शनाला, एका जनार्दनी जाई साधू दर्शनाला. जोग महाराजांना तिथं आणल्यानंतर गंगागिरी महाराज म्हणले मिरवणूक काय प्रकरण? अहो म्हणले हे विष्णू जोग आहेत पुण्याचे, यांनी भारतातला एक नंबरचा पैलवान पाडला आणि महाराष्ट्राचं नाव मिळवलंय. ते मिश्किल हसले. जोग महाराजांनी त्यांचं हसणं ओळखलं, म्हणजे तुमच्या हसण्यात काहीतरी गांभीर्य आहे. ते म्हणले तुम्ही हा पैलवान पाडला यात नवल काय, मग आणखीन एक पैलवान आहे त्याला काळ पैलवान म्हणतात, तो जर पाडला तर मी तुमची पाठ थोपटीन.
वा.
पैलवान इरसाळा असतात, नादी लागून बघा मग कळल. हो, जोग महाराज म्हणले त्यालाही पाडणार, पण त्याची तालीम कुठे आहे? म्हणजे त्याची तालीम पुण्यात नाही भेटायची, मग तुम्हाला गोदावरीच्या काठावर यावं लागेल त्याच्यासाठी. आणि मग जोग महाराजांना घेऊन गंगागिरी महाराज सरला बेटात गेले. गेल्यानंतर त्यांनी योग शिक्षण सुरू केलं त्यांना. पण जोग महाराजाच्या भाग्यात योग शिक्षण नव्हतं, त्यांच्या छातीचा एक ठोका कमी पडायला लागला. जोग महाराजाला गंगागिरी महाराजांनी सांगितलं, तुमच्यावर आता काळाची झडप पडणार आहे. जोग महाराजांच्या लक्षात आलं, मग आता मला काळातून कोण वाचवील? योगीराज गंगागिरी महाराजांनी सांगितलं फक्त आणि फक्त ज्ञानोबा.
तुम्ही माऊलीला शरण जा. जोग महाराज तिथून निघाले गोदावरीच्या काठावरून इंद्रायणीच्या काठी आले. अचान वृक्षाखाली महाराजांनी अनुष्ठान मांडलं. माऊली जन्मात पाप केलं नसन तर पदरात घ्या. हा हा हा, काय माणसं असतील महाराज. जोग महाराज एकदा कुशावर्तावर स्नानाला गेले. ब्राह्मण बोधावले, घ्या पाणी हातात, म्हणा पापोहम पापकर्माहम पापात्मा पापसंभवा. जोग महाराजांनी पाणी टाकून दिलं. ब्राह्मण बुवा पापच केलं नाही तर पाप सोडायला कोणाला सांगता? काय माणसं असतील हो? आमचं धाडस नाही असं, तुमचं असं म्हणा. <laughs> काय ज्ञानोबराय पुढे पदर पसरला. माऊली जन्मात पाप केलं नसून तर पदरात घ्या. ज्ञानोबाराय प्रसन्न झाले. ज्ञानोबरायांनी त्यांच्या मस्तकावर हात ठेवला. महाराज तुमचं आयुष्य संपलंय, पण मी माझं 20 वर्ष तुम्हाला आयुष्य देतो, इथून पुढे ज्ञानेश्वरीचा प्रसार करा. ज्ञानोबरायाच्या नामचिंतनाने त्यांची कळीकाळाची बाधा टळली आणि तिथून पुढे जोग महाराज बरोबर तात्या 20 वर्ष राहिले. 20 वर्ष राहिले. याला म्हणायचं ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणता वाचे भयकळी काळाचे नाही तया. विठ्ठल विठ्ठल. येळा म्हणे ज्यांच्या नामे करिता घोषणा तळती दोष कळी काळाचे. हे दुसरी फलश्रुती. तिसरी फलश्रुती ब्रह्मपद प्राप्त होतं. चार अक्षरे ज्ञानदेव, जो जप करील धरील भाव, तया ब्रह्मपदी ठाव, आयसे शिवादी देव बोलियले. आणि चौथं फळ त्याचा संसार सफळ होतो. येवोनी नरदे आशी वाचे उच्चारी ज्ञानेश्वर, तयाचा संसार सफळ झाला गे माय. महाराज ज्ञान प्राप्त होतं ज्ञानोबराच्या नामचिंतनाने हो, ब्रह्मपद प्राप्त होतं हो, कळीकाळ निवृत्त होतो हो, संसार सफळ होतो हो. आहे ज्ञानोबाराय नेमके आहेत तरी कोण? अभंगाच्या दुसऱ्या चरणात
प्रत्यक्ष परब्रह्म येवोनी अवतारासी, प्रत्यक्ष परब्रह्म येवोनी अवतारासी, प्रत्यक्ष परब्रह्म
ज्या नामचिंतनाने ज्ञान प्राप्त होतोय, ब्रह्मपद प्राप्त होतोय, कळी काळाची बाधा निवृत्त होते, संसार सफळ होतो. हे ज्ञानोबाराय आहेत तरी कोण? तर भगवान सेना महाराज सांगतात, अहो ते परब्रह्मच आहे, प्रत्यक्ष परब्रह्म येऊन अवताराशी, परब्रह्माचाच अवतार आहे ज्ञानोबाराय. आता माझ्याकडे भरपूर प्रमाण आहे बरं का, ज्ञानोबाराय ब्रह्म कसे आहेत हे सांगण्यासाठी, ब्रह्ममूर्ती संत असं घेतलं तरी चालतंय.
जगी अवतार
दुसरी बी भरपूर प्रमाण आहेत. प्रत्यक्ष परब्रह्म येऊन अवताराशी तारिले जगासी नाम मात्रे. ज्ञानोबरायांच्या नामचिंतनाने जगाचा उद्धार ज्ञानाबाई नामे, तारिले जगासी नाम मात्रे. हे झालं वैभव काय, महाराजांनी ज्ञान काय सांगितलं हे नाही लोक पाहत. महाराज संस्थान कोणत्या कोणत्या संस्थानावर आहे, महाराजांची गाडी कशी आहे, महाराजाच्या अंगाचा वास किती येतोय, हा फवारण्या करून यावं का काय आता <laughs> आमच्या तिकडे बटाट्यावर कांद्यावर करतात मग फवारण्या. <laughs> हे लोक पाहतात. वैभव काय तर सांगतात, जायनी पिंपळ सोनियाचा सिद्ध साधकांचा मेळा तेथे. आळंदीत सिद्धही राहतात, साधकही राहतात. हे सिद्ध साधकाचे स्थळ, सर्व तीर्था हेची मूळ, वास केली यथा काळ तरी महादोष हरती. वा, आळंदीत राहावं. महाराजांनी सांगितलं आमच्या मुळशीच्या वारकऱ्यांसाठी आम्ही 4 गुंठे जागा घेतली. वास केली यथा काळ तरी महादोष हरती. विठ्ठल विठ्ठल. कोण सांगतं हे? तयाचे स्मरणे जळती पातके. ज्ञानोबरायचं स्मरण जरी केलं तर पातक जळून जातात.
सांगत पंढरी
सांगत पंढरीनाथ सेनापती.
सेनापती
पांडुरंग वारकऱ्यांना भक्तांना नामदेव महाराजांना सांगतात, असं सेना महाराज म्हणतात. प्रत्यक्ष परब्रह्म येऊन अवताराशी तारिले जगासी नाम मात्रे.
तरी
विठोबा.
हरी विठोबा विठोबा
सांगतो तुम्हाला, आळंदीला आल्यावर काय करावं बऱ्याच लोकांना कळत नाही. बाया घेतात बांगड्या, गडी घेतात गोंगड्या. हो. पण आळंदीला आल्यावर काय करावं, काय करू नये आणि काय काय केल्यावर काय काय भेटतं, सोप्यात सोपी साधना.
वा वा
जेवढं घेता येईल तेवढं लक्षात धरा आणि ते ते करत चला. आळंदीत आल्यावर काय करावं? ज्ञानोबरायची पूजा करावी. पूजा केली, फळ काय? भगवंताने ज्ञानोबरायची पूजा केली तर देव कृतकृत्य झाले, तर आपण का नाही होणार? चार हात घेऊन देवाने दोन हात असलेले ज्ञानोबरायची पूजा केली. विष्णुमूर्ती चतुर्भुज पूजी ब्राह्मण द्विभुज, म्हणजे ज्ञानोबाराय. तुळशी मंजुरी केशीराज त्यांचे मस्तकी वाहत असे. देवाने पूजा केली, चरणतीर्थ घेतले. आपण समस्त मनतेने समस्त मंदिर शिंपिले, आपणामुखी घातले म्हणे कृतकृत्य झालो. ज्ञानोबरायची पूजा करावी. म्हणजे महाराज संस्थांनी पूजा बंद केल्यात. हा, ते मला खात्री होती तुम्ही ते म्हणणारे. मग ज्याला पूजा होत नाही ना त्याने ज्ञानोबरायचं दर्शन घ्या. दोन हस्तक एक मस्तक, त्या समाधीला मस्तक लावा.
वा, एक मस्त मस्त.
विठ्ठल महाराज घुले म्हणायचे, जोग महाराज, बंकट स्वामी महाराज, साखरे महाराज, रंगनाथ महाराज परभणीकर, थोर थोर साधूचं मस्तक त्या समाधीला लागलं. महाराज समाधीला मस्तक लावा, फळ काय? नका पूजा करू, दर्शन घ्या. सेना म्हणे त्यांचे धन्य झाले जिने ज्ञानदेव दर्शने मुक्त होती. वा, दर्शन घ्या माऊलीचं. महाराज दो गज दुरी मस्क हे जरुरी. आता समाधीला डोकं लावून देत नाही. वाह, तुम्ही हे डोकं चालवता मला खात्री होती. मग माझ्याकडे तिसरं औषध आहे तुमच्याकरता. चला, नका पूजा करू, नका दर्शन घेऊ, दूरदर्शन तर घ्या. दुरून दर्शन आहे आता ज्ञानोबरायांचं. ज्ञानोबाराय त्या खांबाजवळ, आपण इथून दर्शन घ्यायचं. पण महाराज एवढ्या दुरून घेतलं तरी अहो ते लोह चुंबक हे, आपण त्यांच्या कक्षेत गेलो ते आपल्याला हलवल्याशिवाय राहणार नाही. हा हा हा, ज्ञानोबाराय आकर्षित करतात.
हा हा
विठ्ठल विठ्ठल. दुरून ज्ञानोबाराय पहा. दुरून पाहिल्यावर काय होतं? समाधीच्यावर मस्तक नाही ठेवता आलं तरी चला, नुसतं समाधी पहा. मोक्ष, मुक्ती, रिद्धी, सिद्धी कधी पाहता समाधी ज्ञानदेव. पाहता, मस्तक ठेवता नाही.
वा वा वा
गाथ्यात जसं लिहिलंय तसंच सांगत जा. आमची महाराज मंडळी मसाला घालून सांगत आहेत त्याच्यात, नका मसाला घालू, हाय तेच सांगा. फार सुंदर लिहिलंय बघ. नुसतं समाधी पहा, धन्य धन्य धरातळी. जो याते दृष्टी निहाळी तो वाहत येईल टाळी वैकुंठ भुवनाशी.
निहाळी निहाळी वैकुंठास वैकुंठास.
नक्की तो वैकुंठाला जाणार. बोलत चला. काय सांगितलं पहिलं? पूजा करा. ते नाही जमलं मस्तक ठेवून दर्शन घ्या. ते नाही जमलं दूरदर्शन घ्या. म्हणजे महाराज ते नाही जमायचं. बरं, चौथं सांगतो. काय चौथं? सिद्धेश्वराची पूजा करा.
हा
सिद्धेश्वराची पूजा केली काय फळ? आणि काय केले ज्ञानराजा, जो या सिद्धेश्वरी करील पूजा तो अंतरंग सखापै माझा मुक्ती सहजा झाली त्याशी. नुकती नाही, मुक्ती मुक्ती. वा वा.
सिद्धेश्वराची पूजा करा. चौथं सांगितलंय महाराज, सिद्धेश्वराची पूजा बंद आहे, सिद्धेश्वराला नमस्कार तरी करा. अश्वत्थ सिद्धेश्वर सिद्धेश्वर करी समाधीशी नमस्कार, तो पावे मोक्ष पैसार, येथे संशय नाही. नुसता सिद्धेश्वराला नमस्कार. पाचवं महाराज, संस्थांनी सिद्धेश्वराकडे जायचं बंद केलंय, ठीक आहे. सहावं सांगतो. काय सहावं? आचान वृक्षाखाली अनुष्ठान करा. आजान वृक्षाखाली अनुष्ठान, जोग महाराजांनी अनुष्ठान केलं. बंकट स्वामींनी 100 पारायण आजान वृक्षाची पानं खाऊन केली, आपलं 100 पारायण दूध पिऊन केली, एक टाइम दूध पिऊन, आणि 8 पारायण आजान वृक्षाची पानं खाऊन केली. महाराज अनुष्ठान करा, फळ काय? आजान वृक्षाची पाने जाण, जो भक्षुनी करील अनुष्ठान त्याशी साध्य होईल ज्ञान, येथे संशय नाही. महाराज नागिनीची पानं खायला सांगा, पण आजान वृक्षाची नको. बर ठीक आहे ठीक आहे. दुसरं काय सांगा? आजान वृक्षाखाली बसून कीर्तन ऐका. आळंदीत कुठं बसावं याचं शास्त्र आहे. काय पायऱ्यावरच तंबाखूला चुना लावेत नाही, एवढ्या हळदी तिथंच घालावं मोरीत, <laughs> मंदिरात राहून तिथंच ठुमकत आहेत विठ्ठल विठ्ठल. कसे ज्ञानोबारायांजवळ ठुलेत कोणास ठाऊक. ऐका ऐका. मग आजान वृक्षाखाली बसून कीर्तन ऐकावं. आजान वृक्षाखाली कथा नित्य जोडे जरी सर्वथा, तो नर नवजाय यमपंथा ऐशे जगन्नाथाचे वचन. आजान वृक्षाखाली बसून कथा ऐका. किती झाले? मोजीत तरी चाला, नाही ध्यानात धरलं तर पूजा करा, दर्शन घ्या, दूरदर्शन घ्या, सिद्धेश्वराची पूजा करा, सिद्धेश्वराला दर्शन घ्या, आजान वृक्षाखाली अनुष्ठान करा, आजान वृक्षाखाली कथा ऐका. किती झाले?
7.
7. 6 कोण म्हणलं होतं? बँकेचं चेकर करा. <laughs> 7 झाला. म्हणले महाराज तेही नाही जमणार. मग सुवर्ण पिंपळाला प्रदक्षिणा घाला. किती? 7 घालायच्या. 7 प्रदक्षिणा घातल्या, फळ काय? नित्य प्रदक्षिणा सप्त तरी आगाध पुण्य त्वरित, पूर्वज वैकुंठाशी जात 42 असं आहे. ते आठवया. सुवर्ण पिंपळाला प्रदक्षिणा घाला. महाराज 7 प्रदक्षिणा घालायला गर्दी राहते होती तर नाही घालता येत. आठवं सांगतो तुला. काय सांगताय? नवं आहे, नवं. काय सांगताय?
9 9 9.
पिंपळाची पूजा करा. पिंपळाची पूजा केली, फळ काय? सुवर्णाचा अश्वत्थ नित्य पूजिलिया स्वस्थ, लक्ष्मी न संडील तयास, रुपये पाहता लोचनी खिशात. हो, लक्ष्मी न संडील तयास जन्म देईल पवित्र. सुवर्ण पिंपळाची पूजा केली, आ पैसे घरी गे. हो, घरात येतात महाराज. सुवर्ण पिंपळाची पूजा करा. वा चांगलं सुंदर, हे फायद्याचं दिसतंय. हा खात्रीन सांगतो तुम्हाला. बर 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 महाराज, पण संस्थांनी सुवर्ण पिंपळाला भिंत घातली हो, पूजा नाही करता येणार. मग नुसता हातच जोडा.
हा, हात जोडा, अश्वत्थ सिद्धेश्वर. तेच प्रमाणे इकडे वळायचं. करी समाधीशी नमस्कार, तो पावे मोक्ष पैसार येते संशय नाही. महाराज अहो संस्थान मंदिरात घातलंय का बाहेर काढीत आहे आता, आणि कसं हे बाकीचं करावं? चल हो बाहेर, बाहेर काय काढताय आम्हाला फळ सांगा. सांगतो ना, आता बाहेर राहून काय करायचं ते सांगतो. बाहेर राहून काय करायचं तर आळंदीत राहून अनुष्ठान करायचं. कोणत्या धर्मशाळेत राहा पण अनुष्ठान करा. हो, नित्य अनुष्ठान ये तीर्थी त्याचे पूर्वज उद्धरण. आळंदीत अनुष्ठान केलं तर त्याचे पूर्वज उद्धरून जातात. सुंदर सांगितलं. पण महाराज आमच्याच्याने अनुष्ठान होणार नाही, नका करू. जप तर करताना जप जप करा, जप तप मंत्र जाण, तर फळ काय? कोटी याग घडले पूर्ण, कोट्यवधी याग घडतात. महाराज आमच्याच्याने जपही नाही व्हायचा, मग अन्नदान तरी करा. आळंदीच्यांनी अन्नदान केलं असेल ना, ऐकून ठेवा, जे का अन्नदान करती ते पावती वैकुंठ राज्य. आळंदीच्या अन्नदानाला फार महत्व आहे. आपल्या मुळशी मावळ तालुक्याच्या धर्मशाळेत आळंदीत <coughs> दर द्वादशीला या भागातले वारकरी तिथं अन्नदान करतात. विठ्ठल विठ्ठल, अन्नदान करा. अन्नदान केल्यानंतरही फळे. महाराज जेवायला सांगा पण अन्नदान नका करायला सांगा. बरं बरं, दुसरं काही सांगा. सांगतो, आळंदीत कीर्तन करा. आळंदीत कीर्तनाची सेवा भेटणं सौभाग्याचं लक्षण आहे. फळ काय? जो जो करेल कीर्तन तो तो तरेल हे जाण, अलंकापुरी नारायण स्वय उभे असती. <laughs> ते उभे राहतात. कीर्तन करा आळंदीत. महाराज आम्हाला कीर्तन होणार नाही, आमच्याच्याने ते जमणारच नाही. नाही जमणार ठीक आहे, निदान आळंदी यात्रेला तरी या. नका मधी कधी येऊ, पण आळंदीला यात्रेला तरी या. फळ काय? जो करील याची यात्रा तो तारील सकळही गोत्रा. त्याचे गोत्र तरुण जातील. आळंदीची यात्रा करा. यात्रे अलंकापुरा येती तेथे आवडती विठ्ठला.
येती
महाराज यात्रा म्हणजे दरवर्षी यायचं. निळा म्हणे जाणोनी संत येती धावत प्रतिवर्षी, दरवर्षी यायचं. महाराज दरवर्षी आळंदीला येणं होणार नाही, नका दरवर्षी येऊ, एकदा तरी या. नामा म्हणे सर्व सुकृतेलाही जे एक वेळा जायचे अलंकापुरास. हाय का नाही भाऊ हुशार? एकदाच आळंदीला या, पुन्हा तुम्ही नारायणगावला जा, आम्ही तुम्हाला काय एकदा तरी आळंदीला या. काही येडे हळकुंड असे आहेत महाराज, आळंदीला एकदाही आले नाही, खाली टाकला लोणावळ्याच्या खाली. हो, एकदा तरी आळंदीला या, सर्व पुण्य त्याच्या पदरात पडेल. नामा म्हणे सर्व सुकृतेलाही जे कधी एक वेळा जायचे आळंदी. वा, एकदा तरी आळंदीला या. महाराज ते नाही व्हायचं आपल्याच्यानी. मग आता कायिक उपासना संपली, आता वाचिक सांगतो. ज्ञानोबरायचं नामचिंतन करा. सांगितले आज चार फळं सांगितल्या, आता ते लावून घ्या. नामचिंतन सुद्धा होणार नाही, आमच्या मुखाला ज्ञानोबरायचं नाव येत नाही. नका नामचिंतन करू, ज्ञानोबरायचं ध्यान तरी करावं.
ध्यानात समाधी आणायची. रोज पहाटे उठलं का समाधी ध्यानात आणायची. काय फळ? ज्ञानदेवी धरिता ध्यान, ध्याता होय समाधान, जीवी शिवी परिपूर्ण एक रात्री कीर्तने. ध्यान धरा, नका पूजा करू, नका दर्शन घेऊ, नका दूरदर्शन घेऊ, सिद्धेश्वराची पूजा करू नका, सिद्धेश्वराचं दर्शन घेऊ नका, आजान वृक्षाची पानं खाऊन अनुष्ठान करू नका, आजान वृक्षाखाली कथा ऐकू नका, सुवर्ण पिंपळाची पूजा करू नका, प्रदक्षिणा करू नका, त्याला नमस्कारही घालू नका. 10 झाले. <laughs> आळंदीत अनुष्ठान करू नका, नाही जप करता आला आळंदीत तरी करू नका. बर, आळंदीत कीर्तन करू नका, अन्नदान करू नका, दरवर्षी येणं नाही झालं तरी चालेल, एकदा येऊ नका, ज्ञानोबरायचं नामचिंतन नाही झालं तरी चालेल. किती झाले? 17. आता 18वं सांगतो, फक्त ज्ञानोबरायचं ध्यान करा. कायिक उपासना नाही जमली तरी चालत, वाचिक सांगितली, वाचिक नाही जमली तर आता मानसिक आहे, फक्त मनाने ध्यान करा. महाराज हे 18वं सुद्धा नाही जमायचं, आमच्या ध्यानात ज्ञानोबाराय नाही, मग पप्याची आई येते, काय करावं सांगतो, त्यालाही माझ्याकडे औषध आहे. 18वं ज्याला जमत नाही त्याने मुळशी डॅमवर चढायचं, मग टाकायची उडी. अहो महाराज आम्ही मरू ना, मग आता तुझा तेवढाच अधिकार राहिला. अरे 18 वेळा सोपं सोपं सांगितलं आणि तरी होत संत त्याला मानव म्हणून जगायचा अधिकार नाही. ज्ञानेश्वर पुंडलिक वरदा हरी पुंडलिक वरदा हरी तुकाराम तुकाराम तुकाराम. तयाचा संसार सफळ झाला गे माये, प्रत्यक्ष परब्रह्म येऊनी अवताराशी, तारिले जगाशी नाम मात्रे. 5-25 गावचे निष्ठावंत वारकरी माझ्या पुढे बसलेत. तुम्हा सर्वांच्या चरणावर सेवा समर्पण करतो. समस्त ग्रामस्थ शेळकेवाडी, शेळके परिवार यांना द्यावे तेवढे धन्यवाद. थोडे तर उत्तरोत्तर तुम्हाला ज्ञानोबरायची भगवान कैलासराणा शिवचंद्र मौळेश्वराची सदैव साधना घडो, सदैव सेवा घडो. सर्वांना विनंती की सर्वांनी रोज पांडुरंगाला विनंती करा की हे चीनने पाठवलेलं दुखणं पुन्हा चीनला पाठवून द्या मला. सगळं जग या कोरोनातून मुक्त हो आणि सुखाचा दिवस सर्वांना पाहायला भेटो, हीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना. रामकृष्ण.
शेवटची चाल म्हणण्यासाठी समाजभूषण आदरणीय हरिभक्तीपरायण सुखलालजी महाराज बुचडे आणि आदरणीय हरिभक्तीपरायण मुळीक महाराज यांना प्रार्थनापूर्वक विनंती आहे.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा.
माझा वार करी पाट समजली खरी, देह देवाची पंढरी, विठू मनाच्या गाभारी, श्वास झाल जपमाळ मन चिपळ्याने टाळ.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिणाम सप्ताह मौजे शेळकेवाडी पिंपळोली, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. प्रक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.